अहमदाबादमध्ये आजवरची सर्वात मोठी भीषण विमान दुर्घटना घडली. यात शेकडो प्रवासी दगावले. विमानाची दृश्य पाहिल्यानंतर एखादा प्रवासी वाचला असेल असं कुणालाही वाटणार नाही. मात्र चमत्कार म्हणा किंवा आणखी काही, एवढ्या भीषण दुर्घटनेत एक प्रवासी बचावलाय. विमानाच्या अकरा नंबर सीटवर बसलेले ramesh vishwaskumar या भीषण अपघातातून बचावले. विशेष म्हणजे अपघातानंतर ते स्वतः ambulance मध्ये चालत जाऊन बसतानाचा व्हिडिओ आता व्हायरल होतोय. तेव्हा अपघातानंतर स्वतः चालत ambulance मध्ये हे प्रवासी जे आहेत ते चालत जाऊन बसलेले होते. ramesh vishwaskumar असं त्यांचं नाव आहे. केवळ दैव बलवत्तर म्हणून त्यांचा हा जीव या भीषण अपघातामध्ये बचावलेला आहे. दरम्यान या पार्श्वभूमीवर एक महत्त्वाची अपडेट येते, ते म्हणजे गृहमंत्री amit shah आता अहमदाबादमध्ये दाखल झालेले आहेत. केंद्रीय गृहमंत्री amit shah आणि पंतप्रधान narendra modi या दोघांमध्ये या सगळ्याची दुर्घटनेनंतर संपूर्ण चर्चा झालेली होती आणि पंतप्रधानांनी देखील amit शहांना अहमदाबादला तातडीनं मदतीसाठी निघा अशा सूचनाही केलेल्या होत्या आणि त्यानंतर गृहमंत्री तातडीनं अहमदाबादकडे रवाना झालेले होते आणि आता गृहमंत्री amit shah हे आता अहमदाबादमध्ये दाखल झाले. तर दुसरीकडे एक मोठा चमत्कार म्हणावा लागणार आहे. हा भीषण इतक्या मोठ्या भीषण प्रवासामध्ये या अपघातामध्ये एक प्रवासी बचावलेला आहे. विमानाच्या अकरा नंबर सीटवर बसलेले हे ramesh vishwaskumar या भीषण अपघातातून बचावलेले आहेत. अहमदाबाद पोलिसांनी ए एन I वृत्तसंस्थेला या संबंधीची माहिती दिलेली आहे. ramesh vishwaskumar असं या बचावलेल्या व्यक्तीचं नाव आहे.